मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची युती झालेली आहे. या युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला 5 जागा मिळालेल्या आहेत. त्यापैकी प्रभागातील एक जागा म्हणजे प्रभाग नंबर 14. या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. त्यांचं नक्की प्रभागाबाबत, विकासाबाबत काय धोरण आहे, काय नियोजन आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सौ धनश्री योगेश बोराडे बानखेले, प्रभाग क्रमांक 14मधून भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीची मी अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह आहे कमळ.
आता हे झालं, मात्र तुम्ही प्रभागामध्ये उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तुमच्या विकासाचा आराखडा काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात, कशा पद्धतीने तुम्ही प्रभागाचा विकास करणार आहात, काय सांगा?
प्रभागातील लोकांपर्यंत मी आत्तापर्यंत पोहोचलेली आहे. तर कचरा, पाणी, लाईट, रस्ते ह्याच समस्या सर्व लोकांच्या मला आहेत असं जाणवलेलं आहे.
यासाठी तुमचा काय अनुभव आहे का, राजकीय वारसा आहे का, काय सांगा?
माझा राजकीय वारसा असा काहीच नाही आहे आणि मला असं वाटतं की राजकीय वारसा असलाच पाहिजे या समस्या सोडवण्यासाठी. असं देखील माझं मत आहे की असलाच पाहिजे बाबा राजकीय वारसा. तर नसताना देखील मी ह्या समस्या सगळ्या सोडवू शकते जर लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला जर निवडून दिलं तर मी ह्या समस्या नक्कीच त्यांचा सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणार आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला प्रभाग क्रमांक 14 मधील मतदारांनी का मतदान करावं?
मी एक सुशिक्षित उमेदवार आहे, त्याचसोबत मी एक उद्योजिका देखील आहे आणि माझा जन्म देखील मंचरमध्येच झालेला आहे. त्यामुळं माझा लोकांसोबत चांगल्या पद्धतीने जनसंपर्क देखील आहे.
म्हणजे तुमचं माहेर आणि सासर मंचरच?
हो, माझं माहेर मंचरच आहे आणि मी आज तुमच्या सर्वांसमोर एक उमेदवार म्हणून नाही तर मंचरची लेक म्हणून उभी आहे. तुम्ही मला सर्वांनी आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी एक संधी द्यावी आणि भरघोस मतांनी येत्या 2 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते.
नक्कीच ह्या ज्या उमेदवार आहेत ह्या प्रभाग क्रमांक 14 म्हणून उभे राहिलेल्या आहेत. धनश्री बोराडे बानखेले असं यांचं नाव आहे. एक मंचरची लेक तुमच्या विकासासाठी उभी राहिली आहे असं यांचं म्हणणं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.